वळूया पुढच्या बातमीकडे. वडाळ्यातल्या सिद्धार्थ विहार हॉस्टेलच्या दुरवस्थेची राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवारांनी गंभीर दखल घेतली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस या हॉस्टेलच्या इमारतीची डागडुजी करणार आहे, तसंच तिथल्या सर्व गैरसोयी दूर करणार आहे. मुंबईचे पालकमंत्री जयंत पाटील उद्या या हॉस्टेलला भेट देणार आहेत. सिद्धार्थ विहार हॉस्टेल एकेकाळी दलित चळवळीचं केंद्र होतं. आज मात्र हे हॉस्टेल शेवटच्या घटका मोजतंय. इमारत मोडकळीला आली आहे. तिथलं वातावरण अस्वच्छ आहे. अनेक दलित नेत्यांनी आणि त्यांच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी या वसतिगृहातल्या रूम्स बळकावल्यात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या उदात्त हेतून तळागाळातल्या लोकांसाठी ही संस्था सुरू केली त्याकडे लक्ष द्यायला आता गटातटात विखुरलेल्या नेत्यांकडे मात्र वेळ नाही. झी मीडियानं या हॉस्टेलच्या दुर्दशेला वाचा फोडली आणि त्याची दखल आता राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी घेतली आहे.
ती वास्तू स्वयं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संकल्पनेतली वास्तू आहे. अशा वास्तूची जी काही परिस्थिती दिसते नंतर साहेबांना निश्चितच थोडंसं वाईट वाटलं, दुःख झालं आणि मला त्यांनी भ्रमणध्वनीवर संपर्क साधून आदेश दिले आहेत की उद्याच्या उद्या तिथे जाऊन तेथील परिस्थिती बघून एखादा आर्किटेक्ट बरोबर घेऊन जायला सांगितलेलं आणि एकंदर परिस्थिती बघून राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने त्या वास्तूची डागडुजी करून ते व्यवस्थित करून विद्यार्थ्यांच्या स्वाधीन करण्याचे आदेश आलेले आहेत. मी झी चोवीस तासचे आभार मानतो की त्यांनी एक चांगल्या रीतीने ती लोकांसमोर आणली आणि निश्चितच महाराष्ट्रातल्या लोकांना ते बघून वाईट वाटलं असेल, बघून वेदना झाल्या असतील.
यानंतर वेळ झाली का छोट्याशा ब्रेकची, मात्र कुठेही जाऊ नका. पाहत राहा झी चोवीस तास. आपण पाहताय आपली मुंबई.